स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये, मनीषाच किचनमध्ये. आज मी रेसिपी बनवणार आहे चिकनची. त्याच्यासाठी अर्धा किलो चिकन, चिरलेले दोन कांदे, एक टमॅटो, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, हळद, लाल मसाला, लाल शिमला मिरची आणि फोडणीसाठी बटर, तेल किंवा तूप तिन्हीपैकी तुम्ही काही वापरू शकता. चिकनला लागणार गरम पाणी तयार करून ठेवलेलं आहे. आणि चिकनला लावायचं सुरुवातीला काय, घरात लावलेलं एक दोन चमचा दही. आपण चिकनला जरा दही <coughs> लावून घेऊयात थोडं वेळ, फक्त दही लावून घ्यायचं, बाजूला ठेवायचं. आणि आपण आता फोडणीची तयारी करूया. आपण गॅसवरती पॅन ठेवले, मी न्यूट्रीलाइट बटर वापरते. अर्धा किलो चिकनला थोडं बटर घाल. आपलं बटर मेल्ट झालं, कांदा घालूया. कांदा जरा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या. कांदा ब्राऊन झाला, टमॅटो घालून घ्या. तुम्ही टमॅटो वापरत असाल तर टमॅटो घाला, नसेल वापराल तर चालेल. थोडा कांदा ब्राऊन झालाय, आपण हळद टाकून घेऊ. तो एक घातलेला आहेच मी, तरी मी चिकनला दही लावून ठेवलेलंच आहे. थोडा टमॅटो मऊ झाला पाहिजे. टमॅटो आपला एकदम मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घाला, छान परतून घ्या. त्याचा वास छान येतो. एक दोन मिनटं, एक मिनिटच, दोन मिनटंही जास्तच आहे, एक मिनिट तेवढं परतून घ्या.
गॅस बारीक ठेवा आणि त्याच्यामध्ये चिकन घाला. दही लावलेलं चिकन टाका. घरात लावलेलं दही लावलेलं आहे, विकतचं नाही. हे पाणी नाही घ्यायचं. टाकलं मीठ, एक टेबलस्पून मीठ टाकायचं. छान हलवून घ्या. थोडं पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवा. पाणी सुटले बघा चिकनला. छान. त्याच्यामध्ये दीड चमचा शिमला मिर्च, दीड चमचा लाल मसाला. तुम्ही तिखट कसं खाता घरामध्ये तसं तुम्ही घाला. जास्त तिखट खात असाल तर घाला. आमच्यात थोडं मिडियम, आम्ही मिडियम. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कोणताही मसाला वापरलेला नाही, ना खोबरं ना तीळ ना काय, फक्त कांदा टमॅटो हे घालून मी चिकन हे बनवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं फक्त एवढंच पाणी घालायचं आणि चिकन छान एकजीव करून घ्यायचं. मस्त तिखट सगळ्या चिकनला लागलं पाहिजे. अगदी थोडंसंच घालायचं शिजेपर्यंत. एक उकळी येऊन द्यायची. जरा गॅस मोठा ठेवायचा. उकळी फुटली, गॅस बारीक करा आणि पाच ते सात मिनटं मंद आचेवरती शिजून घ्या चिकन. आपलं चिकन शिजले का बघा. जास्त पाणी नाही, मसाला नाही, ग्रेव्ही बघा किती छान आली. तर आपलं चिकन बॉईल झालं का बघा. हे आपलं चिकन बॉईल झाले तर आपण सर्विंग प्लेटमध्ये घालून घेऊ. गॅस कमी करा.
मी कोणताही मसाला न वापरता आपलं चिकन रेडी आहे, सज्ज आहे खाण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाची, ह्याला मी कोणता गरम मसाला ग आणि खडा मसाला काही न वापरता केलेला आहे. तर तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.